श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, 25 तारखेला आहे नवीन वर्षातील पहिली पौर्णिमा. त्यासोबत या दिवशी गुरुपुष्यामृत योग सुद्धा जुळून आलेला आहे. 25 तारखेला शाकंभरी पौर्णिमा आणि गुरुपुष्यामृत योग आलेला आहे. या पौर्णिमेला पौष पौर्णिमा सुद्धा म्हणतात. शाकंभरी या देवीच्या नावानेच या पौर्णिमेला ओळखलं जातं. पौष शुक्ल अष्टमीला सुरू झालेले शाकंभरी देवीचे नवरात्र हे पौष पौर्णिमेला समाप्त होतं, म्हणून या पौर्णिमेला शाकंभरी पौर्णिमा असं म्हटलं जातं. तर यंदा 25 जानेवारी रोजी पौष पौर्णिमा अर्थात शाकंभरी पौर्णिमा आहे. या दिवशी देवीला 60 प्रकारच्या भाज्यांचा, 60 प्रकारच्या कोशिंबिरीचा नैवेद्य मोठ्या प्रेमपूर्वक श्रद्धापूर्वक दाखवला जातो. हा एक कुळाचार म्हणून देखील काही घरांमध्ये पाळला जातो. आणि या वर्षी तर शुभ योग म्हणजेच पहिली पौर्णिमा आणि गुरुपुष्यामृत योग एकाच दिवशी दोन शुभ तिथी हे जुळून आलेले आहेत. तर या दिवशी पूजा आपल्याला कशी करायची आहे, त्याचबरोबर आपल्याला सेवा काय करायची आहे आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहावी यासाठी मी काही तुम्हाला आज उपाय सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान इत्यादी कार्य आवरून आपल्याला काही कामं करायची असतात. हे कामं आपण प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी किंवा मग अमावस्येच्या दिवशी किंवा मग मंगळवार, शुक्रवार या दिवशी घरातील आपल्याला जाळे जळमट काढायचे असतात. घर आपल्याला स्वच्छ करायचं असतं. सर्वप्रथम आपल्याला आपल्या घराचा मुख्य दरवाजा जो आहे तो स्वच्छ करून उंबरठ्यावरती हळदीचे लेपन करायचे आहे. त्याचबरोबर आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती आपल्याला स्वस्तिक सुद्धा काढायचे आहे. त्यानंतर देवपूजा करायची आहे, देवांना स्वच्छ करायचे आहे. तर या दिवशी गंगा स्नान, दान, जप आणि उपवास केल्याने पुण्य प्राप्त होते आणि मोक्ष प्राप्त होते अशी धार्मिक श्रद्धा आहे. तर या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करून दान केल्यानंतर रात्री चंद्रदेव आणि माता लक्ष्मीची पूजा केली जाते. याशिवाय या दिवशी काही उपाय केल्याने देवी लक्ष्मीची विशेष कृपा आपल्यावरती प्राप्त होत असते. तर पंचांगानुसार पौष महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा 25 तारखेला आहे. तर या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग, रवी योग, अमृत सिद्धी योग सुद्धा आहे. या दिवशी काही चुका केल्यास देवी लक्ष्मीची अवकृपा होऊ शकते, तसेच आर्थिक अडचणी सुद्धा आपल्याला येऊ शकतात. तर यासाठी या दिवशी आपल्याला काय करावं आणि काय करू नये हे सुद्धा मी तुम्हाला आता सांगणार आहे. तर बघा, पौष पौर्णिमेला काय चुका करू नये. तर बघा, या दिवशी सकाळी लवकर उठून साफसफाई करायची आहे. स्वच्छ घरामध्येच देवी लक्ष्मीचा वास असतो, मात्र सूर्यास्तानंतर साफसफाई ही कधीही करू नका, त्यामुळे देवी लक्ष्मी नाराज होते. कधी संध्याकाळी आणि रात्री झाडू किंवा लादी पुसू नये. अमावस्या आणि पौर्णिमा हिंदू धर्मात पवित्र मानल्या जातात. तर या दिवशी तामसिक भोजन करायचं नाही, जसं की मांसाहार, दारू, कांदा, लसूण यांचं सेवन या दिवशी आपल्याला करायचं नाही.
यामुळे देवी लक्ष्मी नाराज होते. त्याचबरोबर देवी लक्ष्मीला कधीही तुळस अर्पण करू नये. तुळशीपत्र कायम भगवान श्री हरी विष्णूंना वाहिले जातात. पौर्णिमेच्या रात्री दहीचं सेवन करू नका, ते सुद्धा तुमच्यासाठी नुकसानदायक ठरेल. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला आपल्या कुलदेवीची, माता लक्ष्मीची, अन्नपूर्णा देवीची होईल तेवढी आपल्याला सेवा करायची आहे. पूजा मांडणी आपल्याला कशी करायची आहे तर बघा, तुमच्याकडे जर शाकंभरी देवीची मूर्ती किंवा फोटो असेल तर ते तुम्हाला पूजेमध्ये ठेवायचं आहे. पण शाकंभरी देवी हे अन्नपूर्णा मातेचंच स्वरूप आहे, तर आपण अन्नपूर्णा देवीची पूजा सुद्धा करू शकतात. त्याचबरोबर माता लक्ष्मीचेही आपल्याला पूजन करायचं आहे. या दिवशी चंद्रदेवता आणि इंद्रदेवता भगवान श्री विष्णूंची पूजा आपल्याला करायची आहे. तर तुमच्याकडे फोटो किंवा मूर्ती असेल तर तुम्हाला ते थोडे थोडे तांदूळ टाकून त्यावर ते सर्व फोटो आणि मूर्ती ठेवायची आहे. तर हे सर्व तुम्हाला एका पाटावर ते लाल कापड अंथरायचं आहे आणि त्यावर ते तुम्हाला माता लक्ष्मी तसेच अन्नपूर्णा माता किंवा मग तुमच्याकडे शाकंभरी देवीची मूर्ती फोटो असेल तर ते तुम्हाला ठेवायचं आहे आणि खाली तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे आणि त्यावरती तुम्हाला हे फोटो किंवा मूर्ती ठेवायची आहे. तसेच आपण प्रत्येक पूजा करताना गणपती बाप्पांची सर्वप्रथम पूजा करत असतो, तर आपल्या देवघरातील गणपती बाप्पांची मूर्ती घेऊन अभिषेक करून त्यांची आपल्याला सर्वप्रथम स्थापना करायची आहे. त्यानंतर अन्नपूर्णा माता हे पार्वतीचे स्वरूप आहे. अन्नपूर्णा माता म्हणजे संपूर्ण विश्वाला अन्न पुरवण्याचे कार्य ते करते, म्हणून तिला अन्नपूर्णा असं म्हणतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला या दिवशी शाकंभरी देवीची पूजा करायची आहे. सर्व फोटो आणि मूर्तींना हळदी कुंकू लावून अक्षदा फुलं अर्पण करून नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. बाजारामध्ये सर्व ताज्या भाज्या आहेत त्यांचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. फळांचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. देवीची आरती आपल्याला करायची आहे. धूप दीप देवीला दाखवायचा आहे आणि या दिवशी खिरीचा नैवेद्य चंद्रदेवाला आणि माता लक्ष्मीला न विसरता आपल्याला दाखवायचा आहे. तर पौष पौर्णिमेला माता लक्ष्मीची कृपा मिळवण्यासाठी आपल्याला कमळगठ्ठ्याचं फूल जे आहे ते सुद्धा आपल्याला माता लक्ष्मीला अर्पण करायचं आहे. तसेच महालक्ष्मी अष्टकमचं आपल्याला पठण करायचं आहे. कनकधारा स्तोत्राचं आपल्याला पठण करायचं आहे आणि श्री सुक्ताचं पठण सुद्धा आपल्याला करायचं आहे. तसेच कमळगठ्ठ्याच्या माळेवर तुम्ही देवी लक्ष्मीचा आपल्याला जप करायचा आहे. रात्री चंद्राची पूजा आपल्याला करायची आहे. या दिवशी चंद्रदेवाला दूध, जल आणि अक्षदांचं अर्घ द्यायचं आहे. त्यामुळे चंद्रदोष दूर होतो आणि घरात सुख समृद्धी नांदते. तर नवीन वर्षातील ही पहिली पौर्णिमा आहे, तर तुम्ही सत्यनारायण पूजन सुद्धा करत नसाल तर या दिवसापासून तुम्हाला सुरुवात करायची आहे. प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला आपण सत्यनारायण करत असतो, तर ज्यांनी कोणी आतापर्यंत सत्यनारायण केला नसेल तर त्यांनी नवीन वर्षाच्या पहिल्या पौर्णिमेपासून सत्यनारायण करायला सुरुवात केली तरी सुद्धा चालेल.
त्याचबरोबर या दिवशी यथाशक्ती गरजूंना आणि ब्राह्मणांना दान करायचं आहे. मुख्य प्रवेशद्वारावरती तोरण सुद्धा तुम्ही लावू शकतात. आपल्याला या दिवशी उंबरठ्याचं पूजन करायचं आहे. मुख्य प्रवेशद्वारावरती स्वस्तिक काढायचं आहे. तर लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि लक्ष्मी घरात स्थिर राहण्यासाठी तुम्ही हे सर्व उपाय आवर्जून करा. पौर्णिमा हे लक्ष्मी मातेची जन्मतिथी असल्याने तिला ती अधिक प्रिय आहे. म्हणून केवळ कोजागरी पौर्णिमेलाच नाही तर दर पौर्णिमेला लक्ष्मी मातेची पूजा करायची असते. त्यात सुख शांती नांदावी यासाठी तुम्हाला हे उपाय आवर्जून करायचे आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून माता लक्ष्मीची, अन्नपूर्णा मातेची पूजा आपल्या घरामध्ये करायची आहे आणि या स्तोत्रांचं, मंत्रांचं तुम्हाला पठण करायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.